नमस्कार, यूट्यूबच्या आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि या ब्लॉगमध्ये आपण करणार आहोत आमच्या गावाकडील शेताची सफर. हे जे समोर तुम्हाला दिसतंय हे आहे माझं बाळ आणि बाळाच्या समोर जे दिसतंय ते आहे गावाकडील आमचं घर. आमचं म्हणजे आमच्या काकांचं घर. आता याला मी हक्काने आमचं असं म्हणतेय कारण आम्ही सेपरेट असा हा आमच्यातला काही विषयच नाही. आजही आमचे सगळे सणवार, कोणतेही कार्यक्रम हे सगळे एकत्रित होत असतात. आणि हे जे दिसतंय हे आहे आमचं काळूराम.
ए काळूराम, भ्यायचं नाही तसं. नाही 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 नाही, काय कर किल्ला बघू चल.
आता तुम्ही म्हणाल दिवाळी होऊन एक महिना होऊन गेला, मध्ये नादे हा कुठला आलाय किल्ला? तर काय झालंय मंडळी, व्हिडिओ यायला जरा उशीर झालाय म्हणून आत्ता तुम्ही बघून घ्या की तेव्हा दिवाळीमध्ये म्हणून आम्ही तिकडे गेलेलो होतो. आणि इकडे तुम्हाला दोडके दिसत आहेत ते आमच्या रानातले आहेत. आता या रानांमध्ये पण एक आहे की सगळ्यांच्या एक आपापल्या वाटण्या वगैरे असून पण मला आजपर्यंत माहिती नाही आहे की नक्की पप्पांचं काकांचं रान कोणतं आहे कसं आहे, कारण आमचं तुमचा हा विषयच कधी आजपर्यंत आमच्यात घडलेला नाही आहे. माझी चुलती माझ्या आईप्रमाणे मला ट्रीट करते, माझी आई माझ्या चुलत भावांना, म्हणजे आमच्यात चुलत हा प्रकारच नाही आहे. सॉरी, चुकून इथं मी चुलत चुलत करते, पण आम्ही सगळे एकमेकांशी सख्यासारखेच आहोत. इथं आले की पहिल्यांदा शेतामध्ये फेरफटका मारायचं हे माझ्या आईचं ठरलेलं असतं.
आलो तात्या. नाही नाही, काय खाती तू?
आता आमचा दौरा निघालाय तिकडे आणि मी खाते बाजरी.
बाजरी खातोय आम्ही दोन.
बाजरी बाजरी तू पण खाते बाळा. गाया कुठे त्या?
एवढी एक आहे.
तात्या म्हणलं म्हणून पोरी विसरले म्हणून म्हणा.
हे आहे आमचं रान.
एकीचा सुद्धा फोन नाही आला म्हणून. होय.
तसं नाही ग, त्याला असं वाटतं एक फोन नाही केला मला.
शनू कसा
शरूला उचलून घेतलेला हा आहे माझ्या भावाचा मुलगा आणि ही जी सोबत दिसतीये ती आहे माझी भाची, भावाची मुलगी.
कुठे
बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं की ही काय आमची बहीण आहे की काय, पण मी तिची आत्या आहे.
आवळ्याचं झाड कुठे? आवळा आहे घेऊन ये जा. कुठे आहे आवळा?
ती गोल गोल बांधून केस एवढी वाकडी तिकडी झाली ती. ती आवळा घे ना, मला खायचंय बाळा.
नाही,
माझ्या हे कांद्यावर कशाला दिलंय मग?
ए खाली उतर. थेट शेतातून आमच्या मिरच्या रानामध्ये दिसतोय तुम्हाला. मिरचीसारखी पर्सनॅलिटी ठेवायची माणसाने, त्याच्याशिवाय आयुष्याला चव पण नाही आली पाहिजे आणि तेवढंच तिखट.
अरे लय खाऊ नका पटायचे.
काय आवळे खाताय?
अण्णांचं
दाखव
आवळे खातोय.
अण्णांचं लई चुकाट्याचं.
आवळे. ए माझी ओढणी सोड.
होय बबले, वर लई
तुम्हाला घेऊ का?
मला.
वा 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 वा, मस्त.
ए मिरची.
आय मिरची, आवळा, इकडं ऊस, इकडे ही मिरची आणि इकडे हा दोडका, आवळा. अय हिरोईनी, <laughs> अय बघू माझी हिरोईन कुठे? हे काय आहे बाळा, हे काय आहे? हे कशाची बाग आहे? दोडका. मिरची बघितलीस का?
नाही.
मिरची नाही बघितली तिकडे?
बघितली म्हण.
ही आवळा, मागे मिरची होती. आता आपण चाललोय सीताफळ बघायला.
कुठे आहे मग? कुठे?
चल आणखी वरती.
आणि दोडक्याच्या बागेनंतर ही आहे आंब्याची बाग.
कुठे?
हे काय बाबू, आंबा नाही दिसत त्याला आता.
जावा, तुम्हाला जायचं असलं तर.
कसलं मस्त दिसतंय व्ह्यू. आणि इकडे द्राक्ष आहेत का? सूर्योदय सूर्यास्त कसा दिसतोय तसा सूर्योदय इकडे पण मस्त दिसतो. ए तिकडे नको ना जायला. आ आंबे नाही आहेत, आंबे नाही आहेत.
तिथं काय यायचं आता हो माग तिकडे मग.
ही आहे आंब्यांची बाग, मागे आहे दोडक्यांची बाग.
हा, बांधव नको, बांधव नको, बांधव नको, बसू माग जा.
आणि आता आपण निघालोय सीताफळाच्या बागेत.
शीतफळच्या नाही, सीता.
सीताफळाच्या बाबू, बाबू सीताफळ, सीताफळ खाली बघून या. इकडे मागे आहे ऊस आणि इकडे आहे सीताफळ.
शेती बघायला भारी वाटते, पण त्याच्या मागे तेवढीच मेहनत आणि नंतर जर बाजारभाव नाही भेटला तर त्याचं किती टेन्शन असतं हे प्रत्येक वेळेस मी घरी पाहिलेलं आहे. वडिलांच्या डोळ्यामध्ये, अण्णांच्या, माझ्या भावाच्या डोळ्यामध्ये एवढी मेहनत केल्यानंतर जेव्हा अचानक मार्केट पडतं तेव्हा काय दुःख होतं हे खरं तर एक शेतकरी आणि त्याच्या घरातील लोकच समजू शकतात.
चला.
अरे चला किती तिथून तिथून माघारी या.
ह्यांच्या गप्पा इथं आलं की ह्यांच्या गप्पा काही संपत नाही त्या. चला दादा चल. हा आहे माझा भाचा, एवढी एवढीच होता, बघता बघता मोठा व्हायला लागलाय. पिल्लू एवढा असताना असं आठवतोय मला तो. सोनू, आ
मी काय गोरी नाही काय?
आहे ना गोरी तू?
गोरी.
गोरी ना योग. मम्मी ते पिकलंय का बघ बरं.
कोणतं गोरीन म्हणू नको.
तो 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 खाली. बघ बरं, हळूच जा.
कशाला काढताय रव?
हा, कुठं काढलं? एक बी नाही काढलं.
नाही नाही, पिलं हिला म्हणते.
प्रगतीला पुरीला घ्यायच्या
गाईज गाईज गाईजांनो,
ए सीताफळ घ्यायचीत का?
जर नाही तर नुसती मोकळ्यात कशाला काय घ्यायच्यात होय?
नको नको नको, ह्याच्यावरच पिकू द्या.
नको घेऊ सीताफळ. अजून ते बापू म्हणलं का तिथं हे होत ना.
त्याच्यावरतीच ते डोळा पडलेले.
डोळा पडलेला घे की एक दोन.
चला पड दिसतो ना डोळा पडलेला, कळतो की.
हाय मला माहिती आहे की.
ए चला बाहेर निघूयात.
ते काय का तो डोळा पडलेला ते
अरे चल सर खाली.
हे पण डोळ्यात पडलेलं आहे.
कसं दिसतंय, मस्त दिसतंय ना.
त्यातनं कुठनं निघता, ह्यातनं मधनं जायचं होय.
सीताफळ सीताफळ
पलीकडून हाय रोड सर पलीकडून.
बाजरीचं बघायचंय, बाजरीचं.
आता बाजरी असती का?
गहू असतो आपण.
बाजरी नाही बाळा, आता गहू आहे.
गहू नाही आपलं आता खाली वस्तू करायचं आहे अजून.
आता काय आपल्याकडे फक्त दोडका, सीताफळ, आंबे, मिरची, ऊस, अजून काय काय
सीताफळ, मिरची आणि ही टोमॅटो तिकडं आहे वर.
कुठे टोमॅटो?
तिकडे तिकडे भाजी नाही भाऊच्या घराकडं.
लय लांब आहे आहेत काटे.
इतक्या वेळ तुम्हाला प्रगती, तुम्ही भाऊच्या इकडे गेल नाही, पप्पा खाऊ त्यांना का नसा नाही, पण तुम्हाला जाऊन सुद्धा तुम्ही तिकडे
ए हे हे बघ.
चल या लाईन सर, चांगली जागा आहे या लाईन. चल
कुठं नाही, चल ना बाहेरच निघू आता.
खाली हेच ना माहिती चांगलं रोड. चल की.
नको, चला बाहेर.
तिथनंच नाही का की
ए शरू, अगं केवढे सीताफळ बघ ना. हे बघ दादा, दाखव रे सीताफळ आपली.
नको, तिला हात लावायचा लाव, तोडू नको, तोडू नको.
किती मस्त मस्त सीताफळ आहेत.
काय पिकले नाही.
ते पिकवायला टाकायचे बाबा, अजून पिकले नाही. हे बघ डोळा पडलाय ह्याला, ह्याला डोळा म्हणतात ना.
ए नको तोडू बाळा, काळा डाग पडलाय, नको तोडू.
हे बघ, नाही काळा डाग आहे.
हाय लय मस्त. आणि प्रणव तोडायचं आलंय सगळं सीताफळ.
आले आले
अरे सगळं तोडाय आलंय या.
ना ना म्हणते हो हो हो, याला म्हणता डोळा पडला
हा
कशाला म्हणते डोळा?
तर ते मागचं
पण नको काढू,
कुठं रे?
करू का बंद?
हे कसा डोळा कुठं दिसतो?
नको.
तर ते पांढरं पांढरं.
ए हा हा प्रगती इकडे बघ, ही अशी पिवळी झाल्यात ना, ही सगळी तोडायला आले ती सीताफळ.
हे हा हा होय,
हो हा सगळी.
करू का बंद आत्या? हो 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 हो.
कसं हे डोळा पडलाय बघ, डोळा पडलाय, दिसतोय का?
हा हा
दिसतोय का डोळा?
पिकलंय वैरे ते, नको काढू.
डोळा दिसतोय का डोळा?
बिलकुल.
आवळा खायचा
ए हो हो
का? मस्त मस्त.
हम एक झाडाला अख्खी सीताफळ पिकले, ती कुठे झाड मला बघून.
हे फोटो काढाय, व्हिडिओ काढाय खरंच भारी वाटतं, पण कष्ट किती आहे त्याच्या मागे.
कोण कोण इकडून नाही जाता. हे हित नाही
व्हिडिओच्या नादात ह्या तारेला धडकले मी.
काय पण
<laughs> मिरची मुवमेंट बघायची, मिरची मुवमेंट तुम्हाला.
टाकी मिरची नाही का?
मिरची मुवमेंट. चिकटा म्हणतात त्याला, चिकटा चिकटा म्हणतात, चिकटा. चिकटल तुला पण, चिकटूल.
हा?
चला अय काळू चल.
काय बोलते या?
<laughs>
चल
कुत्र्याला मोती म्हणाव काका. येऊ.
मोती मोती ये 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 मोती. ओ बसा, सीट, स्टँड अप मोती, उभं राहा, उभं राहा.
Stand up, stand up.
Stand up नाही कळत त्याला, उभं राहा म्हण,
उभा राहा,
उभं राहा. हा बस म्हणा, बस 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 म्हण, बस.
खाली बस.
बस बस.
अयो पळालं ते. हे आमचं घर, ही नारळाची झाडं, हा सूर्योदय, हे सगळं शेत. इकडे पण नारळाची झाडं, छान नारळ लागलेत. हा ऊस, इकडे मिरच्या, तिकडे दोडका, सीताफळ आणि आंबा. इथून निघालं की इकडे कढीपत्ता, नारळ किती आहेत छान. आणि इकडे लिंबू सुद्धा आहे, लिंबू लिंबू. निवांत आहे, निवांत. इकडे सगळे शेळ्या, ट्रॅक्टर लावलेला आहे. इकडे शेतीसाठी लागणारे अवजार. आणि हे मागे जे दिसतंय ते आहे घर. आळूची पानं कशी काय दिसतात.
मम्मी हे कापड की चांगलं.
सर्वे सर्वा दोडक्याची शेती, अजून भरपूर काय काय. पपई पिकली, पपई. काय करतोय मामा? ए ह्यानी एवढं दौडाने तिची पपई पडली ते बघ.
लागेल की मारती की त्याला.
कोंबडी व कोंबडी.
आली बघ की. इकडे बघ.
मामा आला मामा.
चष्मा चष्मा.
सेम
मला तर वाटलं पप्पा खरंच म्हणे.
पप्पा सारखा दिसतोय.
लांब तर नाना गतच दिसतोय श्याम.
इतका लाड असतो हिचा. सूर्य कसं दिसतोय सुंदर बघ. का नाचतोय? पपई पडली म्हणून.
ए बाळा जा की हा घेऊन ये ती डोळा पडलेलं.
कुठे डोळा पडलेले?
पाडलं ना बापूनी.
नाही, कसंच पडलं ती.
ती दुसरीच पडली.
ही धर, ही घेऊन जायचंय ना पुरीला.
ए ती टाक, ती फुटलेला नारळ आहे.
हे ह्यांनी ह्याने आणले आता,
चांगलं आहे ती, पिकायला लागले, उद्या पिकल.
ती त्याने आता आणलंय.
कसलं भाजले रे तात्या त्याला.
ए पिलू.
ते ना बुबू आहे ना, आलं ना अंगावरती मग कळेल.
बाळा ही लाव बरं, ह्याची लाईट कशी दिसते बघू दी.
इकडं वय. आता मिरजला यायचंय म्हणल्यावर जाय की चहा पिऊन.
ती बघा पाडून बोलतो. काट टोचलेलं काकाला.
अया नको रे तोडू कच्च्या.
पडले पडले असू दे मम्मी, पिकाय लागल्यात त्या.
कशाला कशाला सगळ्या घे, कुठं न्यायच्यात कुणाला सगळ्या तवा आणि पण एक दिसली म्हणून
इथं होत्या आणि बाकीच्या.
बाळा
तवा.
बाहेर सगळ्यांची अगदीच मैफिल जमली आहे. माझे भाऊ, माझी आई, माझी मोठी आई, त्याचबरोबर आता पप्पा पण आलेले आहेत. पिलू तर मस्त खुश झाले आणि हा काळूराम तर पप्पांना बघितलं की असा उड्याच मारत असतो. अपर्णाचा मस्तपैकी मिस्टरांसोबत कॉल चाललेला आहे की या तुम्ही पण आमच्या मैफिलीत सामील व्हायला. बाकी शरू कशी गप्पा मारतीये. आणि हे आहे आमचं असलं सीताफळ. त्यानंतर मस्त मध्ये सगळ्यांचं औक्षण वगैरे केलं, कारण त्या दिवशी होती भाऊबीज. ही जी आहे ती माझी मोठी आई आहे. मोठ्या आईनंतर अजून एक मधली आई आणि माझी आई. हा आमचा घरातला देव्हारा. आणि आता हे जे बॅक साईडला दिसत आहेत हे माझा जो अजून दुसरा भाऊ आहे तो नाही आहे या व्हिडिओमध्ये. त्यांनी हे सगळं मस्त असं मेंटेन केलेलं आहे, गाई, मुक्त गोठा आणि सगळं काही.
अयो बछडी कसली गुंडी आहे ती. ओय ओय हिरोज, हिरोज आहेत का हिरोईन आहेत? हिरो का हिरोईन आहेत ही? ए हिरोईन नो, हिरोईनी हिरोईनी हिरोईनी.
मग कसं वाटले हे आमच्या हिरोईनी आणि त्याचसोबत आमचं शेत, आमचं घर आणि आमची साधी माणसं? नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, कमेंटसोबतच सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. नेक्स्ट व्लॉग लवकरच अपलोड होईल.